नमस्कार मित्रांनो, जे जे नागरिक पेट्रोल भरतात, ज्यांच्याकडे two wheeler, four wheeler, three wheeler गाड्या आहेत, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, आता नो कॅश नो पेट्रोल आजपासून म्हणजेच दहा मे पासून पेट्रोल पंपावर आता यू पी आय आणि कार्ड पेमेंट बंद करण्यात आलेले आहे. त्याचे नेमके कारण काय आहे, कुठे कुठे हे कार्ड पेमेंट बंद करण्यात आलेले आहे, म्हणजे तुम्ही गुगल पे, पेटीएम या ठिकाणी फोनपे अशा प्रकारचे यू पी आय वापरू शकणार नाही. त्याचे कारण काय आहे या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्ही पेट्रोल भरायला गेले आणि तुमच्याकडे जर कॅश नसेल, पैसे कॅश नसतील, तुम्ही जर यू पी आय पेमेंट करायला गेले तर तुमचे यू पी आय पेमेंट घेतले जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते. तर मग त्यासाठी काय उपाययोजना करण्यात आलेली आहे आणि याचे काय कारण आहे की यू पी आय पेमेंट म्हणजे गुगल पे, फोनपे तुम्ही करू शकणार नाही, या संदर्भातली महत्त्वाची बातमी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आजपासून नो कॅश नो पेट्रोल मित्रांनो आजपासून नो कॅश नो पेट्रोल अशा पद्धतीचा अवलंब पेट्रोल पंप धारकांनी केलेला आहे. आजपासून म्हणजे दहा मे पासून पेट्रोल पंपावर यू पी आय आणि A T M card payment बंद करण्यात आलेले आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. आजपासून म्हणजे दहा मे पासून पेट्रोल पंपावर यू पी आय पेमेंट करता येणार नाही. सध्या ऑनलाईन पेमेंट करण्यास अनेक जण पसंती देतात. सोयीस्कररित्या होणाऱ्या ऑनलाईन पेमेंटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला असताना दुसरीकडे सायबर फसवणुकीचे प्रकार समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर पेट्रोल पंप मालकांनी यू पी आय आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्मवरून पैसे न स्वीकारण्याची घोषणा केली आहे. टी ओ आयच्या अहवालानुसार पेट्रोल पंपावर केवळ यू पी आयद्वारे पेमेंट स्वीकारणे थांबवणार नाही, तर दहा मे पासून कार्ड पेमेंट स्वीकारणे देखील बंद करण्याचा इशारा दिलेला आहे. डिजिटल पेमेंटद्वारे वाढत्या सायबर फसवणुकीमुळे देशातील अनेक शहरांमधील पेट्रोल पंप मालकांनी डिजिटल माध्यमातून पेमेंट न स्वीकारण्याचा म्हणजे पैसे न घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. मग पेट्रोल पंपावर या ठिकाणी यू पी आय बॅन करण्यात आलेले आहे. राज्यात कुठे कुठे परिणाम होणार आहे, तर त्यानुसार आता विदर्भ, नाशिकमध्ये तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकणार नाहीत. विदर्भ पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनने म्हटले आहे की सायबर फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे पेट्रोल पंप मालकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. फसवणूक करणारे ग्राहकांचे कार्ड किंवा नेट बँकिंग हॅक करतात आणि त्याचा वापर करून पैसे भरतात.
यानंतर तक्रार करतात आणि व्यवहार रद्द करतात. अशा सायबर फसवणुकीमुळे अनेक petrol pamp चालकांचे किंवा मालकांचे खाते पूर्णपणे ब्लॉक करण्यात आलेले आहे. यामुळे petrol pamp मालकांचे खूप नुकसान झाले आहे. यामुळे या हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नाशिकच्या petrol pamp डीलर्स असोसिएशननेही अशीच घोषणा केली आहे. नागपूरमधीलही काही petrol pamp मालकांनी दहा मे पासून डिजिटल पेमेंट न स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. मग petrol pump U P I या ठिकाणी बॅन करण्यात आलेले आहे. दरम्यान Federation of All Maharashtra Petroleum Dealers असोसिएशनचे अध्यक्ष अमित गुप्ता यांनी सरकारला याबद्दल माहिती देण्यात आल्याचे सांगितले आहे. petrol pamp मालक आता योग्य कारवाईचे आश्वासन मिळाल्यावरच डिजिटल पेमेंट सुरू करतील असेही सांगण्यात आले आहे. तर मग मित्रांनो, आता जर तुम्ही पेट्रोल भरायला जाणार असाल तर सोबत पैसे ठेवा. तुम्ही फक्त यू पी आयद्वारे आता पैसे या ठिकाणी देत पेट्रोल खरेदी करू शकणार नाही, म्हणजे तुमचे गुगल पे चालणार नाही. त्यासाठी आता पेट्रोल भरायचे असेल तर तुमच्याकडे कॅश असणे गरजेचे आहे. अशा प्रकारची महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. आता नो कॅश नो पेट्रोल मिळणार आहे, म्हणजे पैसे नसतील तर पेट्रोल मिळणार नाही. हा नियम आजपासून या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. petrol pamp चालकांनी असोसिएशनने हा निर्णय घेतलेला आहे. तरी मित्रांनो, तुम्ही सोबत पैसे घेऊन जा. अशा प्रकारची महत्त्वाची बातमी होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि अधिक अधिक शेअर करा, म्हणजे इतर petrol pamp म्हणजेच पेट्रोल भरणाऱ्यांना या ठिकाणी माहिती मिळेल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.